एकेकाळी एकत्र असलेले ठाकरे घराणे आज पुन्हा एकत्र येणार का? आणि जर आलं, महाराष्ट्राच्या राजकारणात काय भूकंप होईल? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर तिचे परिणाम काय होतील, कोणाला फायदा आणि कोणाचे नुकसान होईल, हे आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना राज्यात मजबूत होती. त्या काळात राज ठाकरे सेनेतील सर्वात लोकप्रिय चेहरा होते. पण दोन हजार सहा साली मतभेद झाले आणि राज ठाकरे यांनी स्वतः मनसे या पक्षाची स्थापना केली. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील संबंध थंड झाले. त्यानंतर आरोप प्रत्यारोप झाले. पण आता जवळपास वीस वर्षानंतर पुन्हा दोघे एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. गेल्या काही महिन्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी अनेक वेळा भेट घेतली आहे. दसरा मेळाव्यानंतर उद्धव ठाकरेंनी स्पष्ट संदेश दिला, मराठी माणसात फूट पडू देणार नाही. मनसेनंही ठाण्यात शिवसेना उद्धव ठाकरे गटासोबत आंदोलन केलं. हे संकेत आहेत की पायाभरणी सुरू झाली आहे. आता प्रश्न असा की ही युती खरंच होणार का? राजकारणात नेवर से नेवर असे म्हणतात. शिवसेना उद्धव ठाकरे गट सध्या महाविकास आघाडीत आहेत, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत. तर मनसेने अनेकदा हिंदुत्वाचा आणि मराठीचा अस्मितेचा मुद्दा पुढे ठेवला आहे. म्हणून या युतीसाठी काही अटीशर्ती असतील हे निश्चित. आता युतीचे संभाव्य परिणाम काय असतील? मराठी मतदार पुन्हा एकत्र येतील. दोन्ही पक्षांचा मूळ आधार मराठी मतदार वर्गच आहे. जर युती झाली तर मराठी अस्मिता पुन्हा केंद्रस्था केंद्रस्थानी येईल आणि भाजप आणि शिंदे गटासमोर मोठं आव्हान उभं राहील. मुंबई आणि ठाण्यात मोठा परिणाम म्हणजे मुंबई महानगरपालिका, ठाणे, नाशिक या ठिकाणी दोन्ही पक्षांचे गड आहेत. जर त्यांनी एकत्र निवडणूक लढवली तर नगरपालिकांमध्ये सत्ता समीकरण पूर्ण बदलू शकतं. आता बघूया भाजप आणि शिंदे गटासाठी धोक्याची घंटा. शिंदे गटाने आधीच ठाकरे गटाचा मोठा हिस्सा आपल्याकडे वळवला आहे. ठाकरे नावाच्या एकतेमुळे त्यां त्यांचा मतदार गोंधळू शकतो. राजकीयदृष्ट्या हे भाजप भाजपसाठी सुद्धा धोकादायक आहे. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीसाठी काय परिणाम होऊ शकतो हे बघूया. जर मनसे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीत गोंधळ होऊ शकतो, कारण राज ठाकरे आणि काँग्रेसचं वैचारिक अंतर खूप आहे. राज ठाकरेंच्या पक्षावर काय परिणाम होऊ शकतो? मनसेला गेल्या काही निवडणुकीत फारसं यश मिळालं नाही. आता जर शिवसेना आणि मनसे एकत्र आली तर राज ठाकरे यांना पुन्हा राज्याच्या केंद्रस्थानी येऊ शकतात आणि त्यांच्या पक्षाला नवसंजीवनी मिळू शकते. तथापि या युतीला अनेक अडथळे आहेत. अशी चर्चा आहे, मनसेतील काही नेते काँग्रेससोबत जाण्याला विरोध करत आहेत. जनतेतून दोन प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. एक गट म्हणतो ठाकरे एकत्र आले तर मराठी माणूस पुन्हा जागा होईल. दुसरा गट म्हणतो हे फक्त निवडणुकीचं राजकारण आहे. म्हणून अंतिम निर्णय लोकांचाच, कारण महाराष्ट्र ठरवतो तेच खरं. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन समीकरणं तयार होतील.
शिवसेना आणि मनसे एकत्रित आवाज म्हणजे मराठीचा नाद पुन्हा गाजेल अशी लोकांची चर्चा आहे. पण ही युती मनापासून आहे की फक्त राजकीय राजकीय गरज म्हणून, हे पुढील काही महिन्यातच कळेल. तुमच्यामध्ये राज आणि ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर कोणाला जास्त फायदा हो फायदा होईल, मनसेला की उद्धव ठाकरे गटाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. राजकारणातील प्रत्येक बदलाची खरी बाजू जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.